काय काय रे, काय म्हणणं आहे आता? काय नेमका काल गोळावलं यांनी?
ऐका हो ऐका ऐका ऐका, एका महत्वाच्या विषयावरती गावात पंचायत भरणार आहे, तरी सर्वांनी सकाळी 10 वाजता गावातल्या चावडीवरती जमा व्हायचं आहे आहे आहे.
काय आता काय सांगतो?
या पाटील या. राम राम मंडळी. नमस्कार मंडळी. हे बघा मंडळी, एका महत्वाच्या कामासाठी पंचायत भरवलेली आहे, त्यासाठी पाटील साहेब तुमच्यासोबत चर्चा करणार आहेत, तर सर्वांनी कान देऊन ऐका.
नमस्कार मंडळी. आज आपण आपल्या गावातल्या एका महत्वाच्या विषयावरती इथे चर्चा करण्यासाठी जमलेलो आहोत. हे बघा मंडळींनो, आजही 150 ते 200 वर्षापासूनच्या ज्या परंपरा आहेत, ज्या रूढी आहेत, त्या आपण आपल्या गावात जपतोय आणि त्यांचा आपण आदरही करतोय. जशा की वडीलधाऱ्या लोकांचा मान ठेवणे, त्यांच्या शब्दांचा आदर करणे, त्यांना उलट उत्तर न देणे, त्यांचा अपमान न करणे, स्त्रियांचा मान ठेवणे आणि अश्लील चाळे न करणे. पण मला हेही माहित आहे की आजच्या काही तरुण पिढीला त्यांच्या आयुष्याचा जोडीदार निवडायचा आहे, परंतु आपण आपल्या गावातल्या परंपरेचा आदर देखील केला पाहिजे. बरोबर आहे की नाही?
आपल्या गावातील वडीलधारी हे जास्त अनुभवी आहे. आपल्या आयुष्यातील चांगले आणि वाईट त्यांना चांगले माहीत आहे. ते आपल्यासाठी चांगला जोडीदार निवडू शकतात आणि कुटुंबाच्या मदतीने जर लग्न केलं तर नक्कीच आपल्या आयुष्यात सुख आणि समाधान मिळेल. माझा विश्वास आहे की आपण सर्वजण एकत्र येऊन एक चांगला आणि आनंदी गाव घडू शकतो, येथे परंपरा आणि एक आधुनिक विचार एकत्र नांदतो. तर मग तुम्ही सर्वजण माझ्या मताशी सहमत आहात का? तर ठीक आहे मंडळी, आजची सभा संपली असं मी जाहीर करतो. चला पाटील.
अरे हा मुर्दा अजून झोपलेलाच आहे. बंड्या, ए बंड्या, उठ की रे. सूर्य डोक्यावर आलाय तरी तू अजून झोपलेलाच आहे. उठ की रे बंड्या,
आई झोपून दे की ग.
उठ.
खूप भारी झोप लागली. किती भारी सकाळी स्वप्न पडलं होतं.
उठ की रे, एवढी कामं पडली, गायींची आंघोळ कोण घालणार, त्यांचं दूध कोण काढणार, वैरण कोण घालणार? उठ की रे बंड्या.
अरे बापरे, मला उठावंच लागेल काही करून. आज मला जान्हवीला भेटायला जायचं आहे, उठावंच लागेल. जान्हवी, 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 ऐक ना ग.
काय रे बंड्या?
हे बघ जान्हवी, मला माहित आहे तू सकाळ सकाळ रोज पाण्याला येतेस, म्हणून मी घरातले समधी काम टाकून तुला भेटण्यासाठी इथं आलोय.
मग काम आवरून यायची की रे.
नग नग, मी ते काम आवरेल नंतर. मी काय सांगतो ते ऐक पहिलं.
बोल की रे बाबा.
हे बघ जान्हवी, दुपारच्या वेळेला मला करमाळ्याच्या टेकडीवर तू भेटायला आज येणार म्हणजे येणार. मला दुसरा काही सांगू नगस.
नको नको, आपण नंतर कधीतरी भेटू, मला खूप भीती वाटते.
नग नग, नंतर आपण आजच भेटू म्हणजे आजच भेटू. हे बघ जान्हवी, तुला माझी शपथ आहे, तुला आज यावंच लाग.
बरं बाबा, मी जमलं ते येते मी.
जमलं तर? तुला माझी शपथ आहे होय, तुला यावंच लागल होय.
ठीक आहे ठीक आहे, येईन मी.
बर जा मग तू, आई आली तिकडून पाण्याला, मी जातो.
आई, मी आले की जरा सोनम काकूकडे बसून माझी समधी कामं आटपून झाले.
जा, सावकाश जा आणि लवकर घरला ये. जास्त वेळ गप्पा मारत बसू नका तिकडं.
हो गं आई, लवकरच येते.
आई, आई, जरा मी मित्रांकडे फिरून आलो ग.
हो, इथे खूप शांतता आहे नाही?
हो, खूपच शांत आहे इथे. मला पण लय भारी वाटतंय. खरंच मला विश्वासच बसत नाही तू आली म्हणून.
विश्वास न बसायला काय झाले? खरंच मी आले. ते जाऊ दे, तू कसं आहे?
मी बरा आहे, तू कशी आहेस?
मी पण बरं आहे.
जान्हवी, ऐक ना, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे.
काय बोलायचं आहे बोल की रे.
तू तू मला खूप आवडती. मला माहित आहे ग, हे जरा विचित्रच आहे, पण मला तुला हे सांगायचं होतं.
म्हणजे?
हेच की तू मला आवडतेस ते.
हो, मला तू आवडतोस दिवसापासून रे.
अरे अरे, हे काय चालू होतं तुमचं दोघांचं? जराशी लाज लाज वाटते का तुम्ही दोघांना? काय करता इकडं तुम्ही दोघे?
अहो काका, काही नाही.
अरे कान पेटेत लावू का? काही नाही काय?
अहो अहो काका, तसं काय नाही आमचं, फक्त आम्ही बोलायसाठी इथं आलो होतो.
हे काय चालू आहे? काय बोलायसाठी असं?
खरंच हो काका, तुम्ही समजता तसं काही नाही.
काहीच नाही म्हणजे? मी माझ्या उघड्या डोळ्यांनी पाहिलंय तुम्ही दोघं काय करत होते. काही लाज लज्जा वाटते की नाही? तुम्ही म्हणताय काहीच नव्हतं काका. तुम्ही दोघांनी आपल्या गावाच्या परंपरेचा अपमान केला आहे. तुम्हाला दोघांना शिक्षा झालीच पाहिजे.
अहो काका, असं नका ना सांगू काका, नका ना सांगू असं करू रागू काका, आम्ही फक्त फिरायला आलो होतो.
ए गप्पे, फिरायला फिरायला म्हणतो, हे काय भेटत होते तुम्ही दोघांना फिरायला कसलं रे?
नका काका, नाही ना रागू,
तू गावात चल, मग पाहतो तुझ्याकडं, पाटलांना सांगतो.
नका नका ना रागू काका,
अख्ख्या गावासमोर तुम्ही वरात काढतो. थांब आता, चल उठ, चल.
नका गावासमोर नका आणू, नका ना गावासमोर नका आणू,
असं नका ना करू राघू काका.
असं नका नका करू रागू काका, नका ना करू.
मला ते काही सांगू नका. जे काही सांगायचं ते गावकऱ्यांना सांगा, पाटलांसमोर सांगा. आणि काही निर्णय घ्यायचा तो पाटील पाटील. काय रे, कळाला का तुला? उठ रे, चल. मारू देतो ना अंगर, पहिले गावकऱ्यांकडे जातो.
हे बघ बंड्या, मी तुला सांगितलं होतं ना आपण नंतर कधी तरी भेटू. झालं का तुझ्या मनासारखं?
अगं मला पण काय माहिती ग, एवढ्या लांब कोणी येईल असं आणि बघल असंच.
बघितलं ना आता त्या राघू काकांनी बघितलं, आता तो समजा गावभर सांगणार. माझ्या बाबांनी हे प्रकरण समजलं तर मी फार मेले.
असं नगस ना बोलू. तुझे बाबाच काय, अख्ख्या गावाने आपल्या प्रेमाचा विरोध केला तरी मी तुझी साथ सोडणार नाही. हे बघ जानी, माझं तुझ्यावर जीवापल्ल्याड प्रेम आहे ग, समजलं तुला? आणि तू फक्त माझी साथ सोडू नगस.
सात जन्मापर्यंत मी तुझी साथ देईन.
आणि मी तुझ्यासाठी लढायला कोणाशी पण तयार आहे ग.
हो रे बंड्या, मला तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाशी आयुष्य घालत नाही. मी सतत तुझ्या पाठीशी उभी राहीन, तू घाबरू नकोस.
आता कोण आडवं येतं ते बघतोच की मी. तू घाबरू नगस, तू जा घरी.
पंचायतमध्ये पाटील साहेबांनी मस्त मुद्दा मांडला आहे.
हा हा हा.
गावाच्या हितासाठी काहीतरी चांगले विचार सांगितले त्यांनी. चांगलं वाटतंय नाही का? बोलत होते आपले गावात विचार एकत्र नांदतील, किती छान वाटेल का रे?
अरे राघू काका, सावकाश सावकाश.
सावकाश, काय काय एवढी घाई गडबड आहे तुमची? जरा सावकाश या.
या बसा, या बसा.
बसा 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 बसा, निवांत बसा.
अहो तर बस, जाऊ दे.
हा हा.
आपल्या गावातले विचित्र प्रकार घडलाय.
काय हो, काय काय झालं काय?
आपल्या गावात जान्हवी बंडे आहे ना, ते तिकडं रानात भेटले होते दोघं.
हा हा हा. मग काय ते साहजिकच आहे, ते भेटतात काय पोर आहेत, फिरतील तिकडं.
अहो पण तसं नाही ना, डायरेक्ट प्रेम प्रकरण सारखं.
आणि मग काय झालं का? अरे बाबा, काय म्हणता? हा प्रकार पडला बाबा बाबा.
त्यांचा दोघांचा लफडा आहे, लफडा.
काय बोलतोस?
मग
ए, काही नको सांगू बरं का.
मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय.
हा.
मग मी रानात चालतो काम करायला, तेव्हाच मी त्यांना पाहिलं झाडाखाली होते.
हे खरं आहे का सर्व?
सगळं खरं. आपल्या गावाची इज्जत त्यांनी धुळीत घातली, आपली परंपराची वाट लावली आता सगळ्या त्यांनी.
हा. बाबा बाबा बाबा, काय झालं गोतवाल साहेब, काय तुमचा काय विचार आहे?
आत्ताच निघतो ढोल घेऊन, अख्ख्या गावाला जमा करून सांगतो ही बातमी लगेच.
हेच योग्य आहे, बरोबर, हेच योग्य आहे. यांना शोभतं का असं करायला?
चला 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 चला. ऐका हो ऐका, एका गंभीर विषयावर पंचायत भरणार आहे. आपल्या गावात लपडा झाला, लपडा.
होय, चला चला, चावडू चला, चावडू चला चला.
भांड्या, जान्हवी, खरं काय सगळं? लाज नाही वाटत का तुम्हाला? सगळ्या गावाच्या इज्जतीला, परंपरेला तुम्ही दोघांनी काय फासलाय?
त्यांना गावातून हाकलून द्या. असे पोरं आपल्या गावात असतील तर आपल्या गावाचं नाव खराब होईल.
हो, बरोबर आहे पाटील, यांना शिक्षा झालीच पाहिजे.
अहो पाटील साहेब आणि गावकरी मंडळी, आमचं ऐकून तरी घ्या. आम्ही काही चुकी केलेली नाही. आम्ही गावच्या परंपरा मोडल्याच नाही. प्रेम करणं काय एक गुन्हा आहे का? तुम्हीच सांगा.
अरे पण प्रेम करायला तुला काय माझीच पोरगी सापडली होती का? ते सांग तू.
सकाभाऊ, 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 मी बघतो. हा गुन्हा नाही तर काय? 150 वर्षापासूनची परंपरा तुम्ही दोघं मोडायला नाही गेलात.
बंड्या, तू घरी चल, तुझा मुर्दाच बसतील ते.
आपल्या गावात प्रेमाला स्थान नाही. इथे फक्त वडीलधाऱ्यांचाच शब्द हा अंतिम असतो.
अहो पाटील, आम्ही फक्त एकमेकाला भेटलो होतो.
भेटलो होतो म्हणजे? मान्य तर म्हणतो प्रेम करणं काय तर गुन्हा आहे का? आणि तू म्हणते भेटलो होतो फक्त. बस झालं आता तुमचं बोलणं. आता यावर निर्णय होणार. गावकरी मंडळी, काय करायचं आता यांचं?
तिकडे बाहेर आम्हाला द्या, चांगला आणतो धरून.
पाटील, यांना हाकलू द्या.
पण यांना एकदम कठोर शिक्षा देण्याऐवजी एक संधी दिली तर?
संधी? कसली संधी? एक येईल तर येईल तुला धुंदी.
पाटील, त्यांना अशी शिक्षा द्यायची की ती इतरांसाठी एक धडा ठरेल.
नाही पाटील, नाही. यांना एक अशी अट घालायची की जर ती त्यांनी पूर्ण केलीच तर त्यांना गावात राहायची आणि लग्न करायची परवानगी मिळेल.
अन्यथा त्याने गाव सोडून जावे.
अट? कसली अट? ठीक आहे, काय अट आहे ती?
बंड्या, जर तुला जान्हवीशी लग्न करायचं असेल आणि या गावात राहायचं असेल तर तुला हे सिद्ध करावं लागेल की तुमचं प्रेम खरं आहे. तू गावाची 150 वर्षाची परंपरा मोडत आहेस, तर तुला असं काहीतरी करून दाखवावं लागेल की यापुढे गावात प्रेमविवाह ही वाईट गोष्ट नाही असं लोकांना वाटेल. आणि तुला हे सिद्ध करावं लागेल की प्रेम हे केवळ वासनाच नाही, तर त्यामागे त्याग, निष्ठा आणि आदर असतो. जर तुला हे करून दाखवता आलंस तर तुझ्या लग्नाची वरात आम्ही स्वतः काढू.
काय रे मांड्या, मान्य आहे का तुला यार?
होय, मला मान्य आहे यार. मी हे सिद्ध करून दाखवेल की गावात कुणीही प्रेमाला वाईट म्हणणार नाही.
असं बर. बरं मंडळी, आजची सभा संपली. आता मी जाहीर करतो.
जान्हवी, अय जान्हवी, दादा, जान्हवी कुठे आहे? तिने आज मला पूर्ण गावामध्ये मान खाली घालायची वेळ आणली.
जाऊ द्या आता, पोरगी मोठी झाली.
हा, माहितीये किती मोठी झाली. आज सगळ्या गावाने बघितलं जान्हवी किती मोठी झाली. कुठे आहे ती जान्हवी?
ती बसली, अहो, रडतीये पोरगी.
जान्हवी, अगं कुठं कमी पडलो मी? तुझ्यावर एवढा विश्वास ठेवला मी आणि आज तू पूर्ण तो विश्वास मातीत मिळवला. तू शांत बस. तुझ्यामुळे तेवढी लाडवली आणि मला आज हा दिवस पाहायला मिळाला. आणि त्या बंड्याचं ते कुठे आहे तो बंड्या? बंड्याचं
काय? अहो.